खासदार संजय राऊत यांनी टीका सुरू ठेवत असतानाच दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचे गुंडांसोबतचा आणखी एक फोटो ट्विट केलाय. फोटोत दिसणारी व्यक्ती हा लालसिंग असून तो गुंड असल्याचा दावा राऊतांनी केलाय. लालसिंग हा खंडणी, अपहरण गुन्ह्यातील आरोपी आहे, तरी देखील मुख्यमंत्री कार्यालयात जाऊन मुख्यमंत्र्यांची गुंड भेट घेत असल्याची टीका राऊतांनी केली आहे. या राज्यातील कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली असून राज्यात राष्ट्रपती राजवट लावा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे.
त्या गँगमधल्या एका गुंडाचा फोटो मी ट्विट केलाय, आज भी किया है. लाल सिंह कौन है वो लाल सिंह? जरा गृहमंत्री जी को बोलो. और मुख्यमंत्री के कार्यालय में, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात असं महाराष्ट्र शासन आणि हे सगळे लोक तिथे समोर उभे आहेत. या राज्यामधली कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत रसातळाला गेलेली आहे. हे जे अमित शहाजी जे काही नवीन कायदे वगैरे लावू इच्छित आहेत ते लावाल तुम्ही, पण आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवरती तुम्ही लक्ष घाला. आमची मागणी आहे या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना हे राज्य सांभाळणं कठीण झालं आहे, कारण गुंडांनी ताबा घेतला आहे राज्याचा. त्याच्यामुळे इथे राष्ट्रपती राजवट लावावी अशी आमची मागणी आहे.